shorts मध्ये हा व्हिडिओ मी बनवायचं ट्राय करत होते, पण हा उपाय त्याच्यामध्ये बसत नव्हता, म्हणून अगदी 2-3 मिनिटांचा हा शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे. तुमच्याकडे पैसा येतो पण तो टिकत नाही, आजारपणामध्ये जातो किंवा अनावश्यक खर्च होतो किंवा पैसाच येत नाही आणि आला तर तो टिकत नाही, कर्ज वाढत चाललेलं आहे. तर यासाठी शिवमहापुराण कथेमध्ये प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा कमीत कमी 3 रविवार तुम्ही उपाय करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटलं तर तुम्हाला जोपर्यंत फरक वाटत नाही की हा 100% माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तोपर्यंत तुम्ही रविवार रविवार हा उपाय केला तरीही चालू शकतो. महिला पुरुष कोणीही करू शकतं. यासाठी तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि इथे बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला चिमूटभर तांदूळाच्या ज्या साळी असतात त्या घ्यायच्या आहेत. चिमूटभर तुम्हाला आपले तांदूळ घ्यायचे आहेत आणि चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. हे या पद्धतीने मिक्स करून एका वाटीमध्ये ठेवायचं आणि ही वाटी जी आहे तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे ऐका, इथे कारण हीच कमेंट मला परत परत येईल त्याच्यामुळे व्यवस्थित ऐका. मुख्य प्रवेशद्वाराच्या आत, दरवाजाच्या आत, उंबरठ्याच्या आत जेव्हा आपण घरातून बाहेर जातो तेव्हा आपल्या डाव्या हाताला, उंबरठ्याच्या आत आपल्या डाव्या हाताला तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे आणि या वाटीच्या बाजूलाच एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा किंवा एक चमचा कच्चं दूध टाकायचं आणि तो तांब्या सुद्धा या वाटीच्या बाजूला ठेवायचा आहे. शनिवारी संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ, प्रदोष काळ जो आपण म्हणतो ना, त्यावेळेला हे तिथे ठेवायचं आहे शनिवारी रात्री. आणि तुम्हाला रविवारी सकाळी उठून स्नान वगैरे झाल्यानंतर ही वाटी, याच्यातलं जे मिक्स केलेलं धान्य जे आहे साहित्य ते घ्यायचं आहे, ते तांब्या भरून ठेवलेलं पाणी आणि दूध ते घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे भगवान शिवशंकरांना प्रार्थना करून अखंड लक्ष्मी प्राप्तीची कामना तुम्हाला करायची आहे आणि हे साहित्य व ते पाणी शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्यानंतर तिथे शिवलिंगावरती हे जे साहित्य पडलेलं असेल, तांदूळाच्या साळी, तांदूळ आणि तीळ, तिथले थोडेसे हे तुम्हाला उचलायचे आहेत, त्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि ते परत आपल्या घरी घेऊन यायचे आहेत. सगळेच्या सगळे नाही, अगदी थोडंसं 1-2 वेळा हातात येईल तेवढं घरी घेऊन यायचं आहे. एखादी छोटी डब्बी किंवा एखादा लाल कपडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं. प्रत्येक रविवार रविवार तुम्हाला हे घेऊन यायचं आहे. जी कोणती डबी तुम्ही केली असेल किंवा जे कोणत्या कपड्यामध्ये तुम्ही हे ठेवत असाल त्याच्यामध्येच हे ठेवायचं आहे. आणि ही हे कपड्यात बांधलेलं साहित्य घरी आणलेलं किंवा ती जी डबी असेल ती तुम्ही देवघराच्या आजूबाजूला ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तरीही चालेल. हे तसंच राहू द्यायचं. आणि तुम्हाला कधी वाटलं, समजा वर्षभर झालं, परत मला हा उपाय करायचा आहे, तर हे तुम्हाला प्रवाहित करायचं आणि परत हा उपाय करून तुम्ही घरामध्ये देवाच्या ठिकाणी किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता.
हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर अखंड कृपा होते आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहते, असा हा उपाय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर हवं असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. पिरियड्स आणि सुतकमध्ये हा उपाय करायचा नाही आणि जेव्हा तुम्ही गावाला वगैरे केलात तेव्हाही करू नका. जेव्हा तुम्ही असाल तुमच्या घरी तेव्हाच हा उपाय तुम्हाला करायचा आहे, बाकी कोणतेही नियम नाही.